नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण या व्हिडिओमध्ये रणजित निंबाळकर सर यांच्या सर्जाविषयीची सर्वात मोठी अपडेट जी आहे ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तत्पूर्वी जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आजपर्यंत आपण विठ्ठल नानांच्या दावणीला बघत होतो. आजपर्यंत तो विठ्ठल नानांच्या नियोजनात पळत होता. तो आजपासून विठ्ठल नानांच्या दावणीला नसणार आहे मित्रांनो. तसं बघायला गेलं तर न्यूज थोडी शॉकिंगच आहे, कारण की आपल्या सर्वांना वाटत होतं की जोपर्यंत सर्जा पळते तोपर्यंत तो विठ्ठल नानांच्याच नियोजनात पळावा, विठ्ठल नानांच्या दावणीला असावा असं. तर मित्रांनो, आजच विठ्ठल नाना यांनी सर्जा जो आहे रणजित निंबाळकर सरांचा, तो अंकिता निंबाळकर यांच्या ताब्यात दिलेला आहे मित्रांनो. आणि आजपासून सर्जा जो आहे तो अंकिता निंबाळकर यांच्या दावणीला असणार आहे. आजच अंकिता निंबाळकर यांनी सर्जाला फलटणमध्ये नेलेला आहे मित्रांनो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत सर्जा जो होता तो रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल नाना बुतकर यांच्या नावावरती पळत होता. तर तो आजपासून विठ्ठल नानांच्या नावावरती देखील पळणार नाही, फक्त रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने आणि अंकुरन रणजित निंबाळकर यांच्या नावाने पळताना आपल्याला बघायला मिळेल, असं देखील विठ्ठल नानांनी सांगितलेलं आहे. आणि आजपासून सर्जा जो आहे तो विठ्ठल नानांच्या नियोजनात नसणार आहे. म्हणजे सर्जाला कुणाबरोबर पळवायचा, कुठल्या मैदानात पळवायचं हे विठ्ठल नानांच्या हातात नसणार आहे आजपासून, असं देखील नानांनी सांगितले. तर त्याचे सर्व अधिकार जे आहेत किंवा सर्जाबद्दल जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते आजपासून अंकिता निंबाळकर घेतील आणि विठ्ठल नानांचा सर्जाशी आजपासून कसलाही संबंध नसणार आहे, असं विठ्ठल नानांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. त्याचबरोबर विठ्ठल नाना असं देखील म्हटलेलं आहे की सर्जाची पोस्ट जर कोणी टाकत असेल आणि त्यामध्ये जर विठ्ठल नानांचं नाव येत असेल किंवा सर्जाच्या बॅनरवरती देखील विठ्ठल नानांचं नाव टाकून जर कोणी पोस्ट केली असेल तर त्याच्यावरती ही कारवाई केली जाईल, असं देखील विठ्ठल नानांनी सांगितलेलं आहे. तर हे जे काही झालं आहे त्याच्या पाठीमागं काहीतरी कारणं असू शकतात, ती आपल्याला समजलेली नाही आहेत. फक्त एवढं समजलं आहे की विठ्ठल नानांच्या नियोजनात आजपासून सर्जा नसणार आहे आणि विठ्ठल नानांच्या नावावर देखील तो पळताना आपल्याला बघायला मिळणार नाही आजपासून. आणि सर्जा आता इथून पुढे अंकिता निंबाळकर यांच्या ताब्यात असणार आहे. तर हीच होती आजची सर्जाबद्दलची सर्वात मोठी अपडेट. तसं बघायला गेलं तर बैलगाडा शौकीनासाठी ही शॉकिंग न्यूज आहे, पण जे सत्य आहे ते आपल्याला मान्य करावं लागेल. आणि हीच होती आजची सर्जाबद्दलची महत्त्वाची अपडेट. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.